श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय. आज आहे पहिला श्रावणी सोमवार, तसेच आज नागपंचमीचा उपवास देखील आहे. भावाचा उपवास देखील म्हणतात याला. पण बघा, अगदी आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने देखील पूजा करू शकतो आणि आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदण्यासाठी भक्ती, सेवा यासोबतच काही उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. मग आता सगळ्यात अगोदर आजच्या दिवशी बघा, आपल्याला आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक ते सगळं काही झाल्यानंतर आपल्या सेवा वगैरे करून झाल्यानंतर शिवमूठ वाहून घ्यायची आहे आपल्याला आणि मग त्यानंतर हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि असा महत्त्वाचा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तसेच माता लक्ष्मी तुमच्या घरात कायमस्वरूपी स्थिर राहण्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केला तरी देखील चालेल. आता शिवलिंगावर अभिषेक, देवपूजा करून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस तुम्ही तिन्ही सांजेच्या वेळेस जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. काय करायचं आहे बघा, हा अकरा तांदूळ घ्यायचे आहेत. अगदी मोजून घ्या, हळद कुंकू वगैरे लागलेले नसावे, अगदी पांढरे शुभ्र आणि अखंड घ्या, कुठेही तुटलेला फुटलेला तांदूळ नकोय. अगदी व्यवस्थित मोजून घ्यायचे आहेत. उजव्या हातामध्ये घ्या आणि घरातल्या एकाने सेवा केली, बाकीचे फक्त बसले तरी पण चालेल. उजव्या हातामध्ये घेऊन सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र मी तुम्हाला देते. कमलात्मक मंत्र ओम श्री ह्रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो सोळा वेळेस हातात तांदूळ घेऊन आपल्याला बसायचं आहे शिवलिंगासमोर, आपल्या देवघरासमोर आणि या सेवा करायच्या आहेत, जेणेकरून हे तांदूळ अभिमंत्रित होतात. नंतर देवघरामध्ये ठेवून किंवा तामणामध्ये ठेवा, कसंही तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित वाटेल त्या प्रकारे तांदूळ हातात घ्या किंवा ताटात ठेवले तरी देखील चालेल. आणि मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल, तुम्ही मोबाईलवरती लावून दिला तरी देखील चालेल. मात्र आपल्याला हा मंत्र, कमलात्मक मंत्र सोळा वेळेस म्हणून झाल्यावर शिवलिंगावर हे अकरा तांदूळ अर्पण करायचे. अशी ही साधी सोपी सेवा आहे. पण बघा, हे अकरा तांदूळाचे दान अर्पण केल्यामुळे मग तुमच्या जीवनातील कितीही समस्या असू द्या नक्कीच दूर होतील. भोलेनाथ प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच सुख, समाधान, आनंद येतो. प्रत्येकालाच जो पाहिजे असतो. म्हणूनच आजच्या दिवशी सोमवारी न विसरता हा छोटासा उपाय नक्कीच करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा.
आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.